सिडको परिसरात 70% मतदानाचा अंदाज. दिनकर अण्णांचे रेल्वे इंजिन सगळ्यात पुढे असल्याचा दावा. नवीन नाशिक. सिडको, उत्तमनगर, जनता हायस्कूल तसेच KTHM college, Pethe high school, Savtanagar, हिरे शाळा तसेच पाथर्डी गाव या परिसरातील मतदानाचा ओघ बघता दुपारी 2 वाजेपर्यंत 40% तर 4 वाजेनंतर 70% पर्यंत मतदान होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांच्या मते रेल्वे इंजिनच एक नंबरवर धावणार असून आपलाच विजय होणार असल्याचे ठाम मत व्यक्त करताना दिसत आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये कोणतीही बाधा उत्पन्न होऊ नये यासाठी नाशिक शहर पोलीस, CRPF जवान, होमगार्ड, सर्व अधिकारी कर्मचारी यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
रेल्वे इंजिन जिंकून येणार. एक नंबर प्रतिसाद नागरिकांचा.
लोक तुम्हाला प्रतिसाद कसा देत आहेत?
कारण लोकांना गुंडागर्दी नको आहे, शांतता हवी आहे, काम करणारा उमेदवार हवा आहे.
100% मतदान तुम्हाला होणार?
100% कधी होत नसतं. एवढ्यामध्ये मी 60 ते 70% चालणार पूर्ण मतदारसंघात.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.